नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मी आलेलो आहे कानिफनाथ गडावरती मढी इथे देवदर्शनासाठी फॅमिलीसह. तर मी आता इथं गाडी लावली आहे आमची. हा बा हे बाई गाडी लावली आहे. आता मी चाललोय वरती, तुम्हाला दाखवतो देवदर्शन कसं आहे ते इथून. आता मी वरती गडावर चढतो आहे आणि कानिफनाथाचं दर्शनाला वरती बा आजूबाजूला कसे लोक आहेत. तर बघा पूर्ण गड दाखवणार आहे मी आज तुम्हाला. मढी देवस्थान, नाथ भक्ताचे हार्दिक स्वागत मोरया. आणि इथून जायला मग वरती. तर मग आता मी वरती चढतोय, पायऱ्या आहेत बघा, अशा पायऱ्या आहे जायला. ऊन लागत असलं तर सावली पण आहे. तर आदेश कानिफनाथ महाराज की जय. तर मित्रांनो बघा आम्ही आलेलो आता मध्ये, आता एंट्री झाली माझी. सयत्न कानिफनाथ मंदिर मढी देवस्थान इथं आलेलो आहे मी. मेन मंदिर आहे, मेन मंदिर आहे. तर आता मी घंटा, खूप गर्दी आहे, खूप लाईनमध्ये आहे. माझं दर्शन झालेलं आहे. मग आमचं दर्शन आरतीच्या पहिले झालं आणि आता खूप गर्दी आहे. कानिफनाथ महाराज की जय. तर असं मंदिराचा परिसर आहे. इथून दर्शन झालं, देवदर्शन. इथून बाहेर एंट्री आहे. हनुमानजीचं मंदिर आहे. हे इथं मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे. मच्छिंद्रनाथ महाराज की जय. तर हे मंदिर असं आहे. इथं पूर्ण नकाशा दिलेला आहे मंदिरा मंदिराचा. बहुतेक कार्यालय, पार्किंग, स्वच्छतागृह, अन्नजास्त दर्शनवारी. तर असा मंदिराचा पूर्ण नकाशा दिलेला आहे. आणि हे विठ्ठल मंदिर आहे. इथं खूप मोठा भुयार आहे. ह्याच्यात पण घेऊन जाऊन आलो मी. भुयार आहे, इथं पाणी प्यायची सुविधा पण आहे लोकांना, फिल्टरचं पाणी. नमः. आणि इथं खूप छान आहे बघायसारखं. आणि इथं बघा नवनाथ पारायण मंदिर. तर इथं नवनाथच्या पोथी, ज्यांना पोथी वाचवायची असेल त्यांनी एक दोन पान वाचू शकता बसून.
तर मग हे असा नजारा आहे. आणि मग परत खाली उतरायचं आणि मग इकडचा नजारा बघा. इकडे एक मंदिर आहे आणि इकडे ते हत्ती हत्ती शोध इथं काहीतरी आहे इथं, पण मग आपल्याला नाही सांगता येणार. पण आपण दर्शन घेतलं. आणि तर इथं असं आहे बा, फुल गर्दी आहे फोटो काढण्यासाठी. आमचं सगळं झालेलं आहे, पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळं मी आलो आलो आहे तुमच्याकडं. तर नजारा बघा कसा आहे आणि हे हत्तीचं वैशिष्ट्य बघा कसं आहे ते. तेव्हा हे हत्ती आणि हत्तीच्या तोंडातून बाळ येते बरोबर. तर असं काहीतरी आहे इथं, पण आपल्याला माहित नाही इतिहास. आणि हे बघा गाड्या. तर हे खालची बाजू आहे, खूप छान नजारा आहे, डोंगर वगैरे.
काय गौरी काढून काय.
तर बघा खूप छान नजारा आहे इथं.
तो आपल्याला घेऊन आला तो येत नाही, तोच खाली पोहते.
आणि हा परिसर आहे असा, खूप छान परिसर आहे. आणि देवाचं दर्शन खूप छान पद्धतीनं झालं आमचं. ह तर इकडून तिकडून आलेले भक्त मंडळींना बसायसाठी इथं झाड आहे, इथं सावली पण आहे, खूप खूप छान सावली आहे. आणि इथं श्री दत्त ओम गुरुदेव दत्ताची पण मूर्ती आहे. आणि इथं आता मी पण दर्शन करतो दोन मिनिटात. दर्शन झालेलं आहे माझं ओम गुरुदेवचं. आणि आता चाललोय मी बाहेर, मंदिराच्या बाहेरच्या बाहेर जात आहे मी. तर इथं मंदिराच्या इथं देणगी कोणाला माळ वगैरे लागत असेल म्हणजे धागा तरी भेटतो, गळ्यातील ताईत भरून मिळतील. तर मग हे असं आहे, इथं बाहेरचं स्थान असं आहे, पूर्ण एरिया एकदम. आणि स्वच्छता खूप छान आहे. इथं नारळ फोडल्या जातं. हा तर आता खाली उतरत आहेत आम्ही. पब्लिक बसेल कशी बघा, छान दर्शन. आणि मंदिरात जाता वेळेस बेल्ट नाही घालायचा. बेल्ट असतो कोणतं पण आपल्या कमरेचा बेल्ट असतो ना काळा, घालायचा नाही मंदिरात जाते वेळेस.
तर आता आम्ही खाली आलेलो आहे पूर्ण. जय आदेश. ओम कानिफनाथाय नम, ओम नमो आदेश. तर माझं पूर्ण दर्शन झालेलं आहे कानिफनाथाच्या गडाचं आणि तुम्हाला पण गड दाखवला. आम्ही खाली आता उतरलो आहे.
अतिशय लागा घेऊन
मी पूर्ण आमचं दर्शन झालेलं होतं, तरी पण मग मी वरती गेलो होतो माझं दर्शन.
जाते तर पाच सहा हजार जाते.
तेव्हा ही गाडी आमची तवेरा गाडी आम्ही नेलेली आहे. तर आता आम्हाला भूक लागलेली आहे, तर आम्ही आता नाश्ता करणार आहे. आमच्या संतोषला खूप भूक लागली. आमचा मेवना आहे हा लहाना <laughs> आणि आमची फॅमिली,
हा, इथे खाली पिल्ले ते दिसायचे.
आमच्या सासूबाई, आमच्या लहान साडीनबाई, आमच्या मिसेस आणि ती छोटी वाली लहान साली आहे. ही माझी मुलगी, आमची कोमल बेटा. मी परत दर्शन घ्यायला गेलतो ना व्हिडिओ काढायला.